गाडी विजयी ठरली त्याबद्दल गाडी मालकांना या ठिकाणी सन्मानित केले जाते. हा सन्मान करण्यासाठी आदरणीय संभाजी बापू मोडक, सागाजी आप्पा मोडक, शिवसेना तालुका अध्यक्ष भानुदास परशुराम मोडक, माऊली कृपा पतसंस्थेचे सल्लागार गर्भा शिवराम मोडक यांना मी विनंती करतो आपण मान्यवरांना सन्मानित करायचं. सेमी क्वार्टर फायनल विजेते श्री गुरुदत्त प्रसन्न कुमारी प्रेमिका धीरज शेठ भांडवटकर सासवड ही गाडी क्वार्टर फायनल साठी विजय ठरली होती, त्याबद्दल गाडी मालकांचा या ठिकाणी सन्मान होतो. हा सन्मान वडकी गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य अमोल हिरामन मोडक, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य काशीनाथ शिवाजी मोडक, माऊली कृपा पतसंस्थेचे संचालक शरद ज्ञानेश्वर मोडक, शिवसेना शाखा अध्यक्ष समीर तुकाराम मोडक, शंभू वाघे ट्रस्टचे खजिनदार संतोष बाबू गायकवाड यांना मी विनंती करतो आपण सन्मान करण्यासाठी समोर यायचं. गाडीवाले एकच गाडी गेलेली आहे, तेवढी सोडली जाईल. सरपंच जमशेद राजाभाऊ भोसले, जातीर प्रधान पैलवान यांचा घरचा साथ पळाला सुलतान आणि सम्राट. या ठिकाणी उद्योजक चंद्रकांत भाऊ सवळे, चंद्रकांत भाऊ शिंदे यांना या ठिकाणी सन्मानित केले जातं. हा सन्मान करण्यासाठी माऊली कृपा पतसंस्थेचे सेक्रेटरी आदरणीय अभिजित आबा मोडक, पैलवान आदेश दादा अभिजित मोडक यांना मी विनंती करतो आपण मान्यवरांना सन्मानित करण्यासाठी यायचे. एकच गाडी आम्ही राहिलेली आहे, 7 गाड्या येणार का? राहिलेली 7 बैलगाडी मालक आपल्या गाड्या येणार का बघा. यवतकरांनी वेळेत गाडी मैदानात आणली, बाकीचे 7 बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या.
या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडा मालक, बैलगाडा क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव म्हणजे चंद्रकांत अण्णा मोडक यांचा या ठिकाणी सन्मान होतो. हा सन्मान व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर यांच्या शुभ हस्ते होतो. चंद्रकांत अण्णा मोडक.
नाव टाकू द्या टेलर ग इथे आपले कोणते वंदन बायक.
जाऊया पटपट गाड्या, गाडी मालकांनी वेळ लावू नका. सकाळपासून जशी तास त्या पद्धतीनंच गाड्या खाली जाणार आहेत, याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्या. तास क्रमांक 6 वरती गाडी पळाली निघाली.
बंद करा की एकच असते.
पुढे निघाला आरू प्रकाश गाडगे रायफल खाली पळा निघाली आणि त्याच्या
कितव्या गटात पळावेल सच्या? 57 57
कुमार पाटील अडवली कल्याण यांचा मथुर मथुर आणि रायफलची गाडी तास क्रमांक 6 वरती पळा निघाली.
57. माहित आहे.
हा हलगी आणि तीन पैसे थांबायचं. या ठिकाणी समस्त ग्रामस्थ श्रीनाथ तरुण मित्रमंडळ, गुरुदत्त मित्रमंडळ, समस्त ग्रामस्थ यांच्या वतीनं चंद्रकांत मोडक वडकी यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. जुने जाणते बैलगाडी मालक, हिंदकेसरी बिरजा बैलाचे मालक, 2015चा मानकेसरी पटकावला होता हिंदकेसरीचा, त्याबद्दल त्यांना या ठिकाणी समस्त ग्रामस्थ श्रीनाथ तरुण मित्रमंडळ, गुरुदत्त मित्रमंडळ यांच्या वतीनं सन्मानित केलं जातोय. आणि वरतीचा पहिला मानाचा हिंदकेसरी हा बिरजा बैल. पलीकडे तिकडे तास क्रमांक 7 वरती गाडी पळा निघाली. सत्यम ड्रायव्हर यांचा घरचा असा शनी शिंगणापूरकरांचा साखरी आणि तिसरा तास क्रमांक 7 वरती खाली पळा निघाला. चला राहिलेली बैलगाडी मला गाड्या पळत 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 येऊ द्या.